नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाला एवढं हलक्यात घेतलं आतापर्यंत, परंतु मराठा आरक्षण मुद्दा हा एवढा साधा नाही. हे आता लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील त्या गावात जी नोटीस आली, हैदराबाद गॅझेटनुसार आलेली नोटीस, म्हणजे वक्फ बोर्डतर्फे आलेली नोटीस, यावरून असं लक्षात येतं की मराठा आरक्षण हा मुद्दा टोकाचा आहे आणि खूप मोठी राजकीय खेळी. नेमकं काय, मराठवाडामध्ये जर निजामाबाद नोंदी, समजा हैदराबाद गॅझेट जर लागू केलं तर मराठवाड्यातील आपले राहते घर, आपल्या जमिनी, आपले मंदिरं, देवस्थानं सर्व काही निजामाच्या स्वाधीन होईल का? हे आपलं आहे का? मराठा आरक्षण हैदराबाद गॅझेटनुसार नोंदी काढून मिळाल्यानंतर ते नियम कायदे कानून लागू होतील का? आपण राहतो ते सुद्धा जाऊ शकतं का? हे सर्व काही सध्या तेजीनं वाऱ्यासारखं सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे आणि यामध्ये खूप मोठी राजकीय खेळी, कोणाचा हात आहे आणि कशासाठी अख्ख्या गावाला नोटीस आली. हैदराबाद आपलं अहमदपूर तालुक्यातील एके खेड्यामध्ये, लातूर जिल्ह्यातील हैदराबाद गॅझेटनुसार वक्फ बोर्डाकडून करून, ती की केंद्र सरकारचंच एक माध्यम आहे, सरकारचं एकतर्फे, त्यांनी अख्ख्या गावातील लोकांना, शेतकऱ्यांना नोटीस पाठवल्यात की त्या जमिनी मुस्लिमांच्या आहेत, त्यांना परत देण्यासाठी वक्फ बोर्डला वापस करून त्यांना देण्यात याव्या. अशी नोटीस हैदराबाद गॅझेटनुसार आली. मग मराठवाड्याला जर नियम लागू झाला तर पहिला इतिहास जागृत होईल का? नक्की हे संभ्रम काय, नेमकं वातावरण का पसरलं जातं आहे आणि नेमकं सत्य काय? तसं जर झालं तर आपलं काय होईल? आपण डबल हुकुमशाहीमध्ये जाऊ का? गुलामशाही आपण करू शकतो, करू का पुन्हा? नेमकं ह्यामध्ये संशय, संभ्रम, सत्य असत्य सर्व काय आपण पाहू आणि यावर खुलासा करू, म्हणजे तुम्हालाही विचार पडणार नाही. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. 2 दिवस झालं मीही पाहतोय सोशल मीडियावरती तेजीनं चॅनलवाले हैदराबाद गॅझेट मराठवाड्याला लागू होणार, मराठवाड्यातील सर्व शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार, घर जाणार, मंदिर जाणार, असं चर्चा पसरवली जाते. ठीक आहे, अपवाद अहमदपूर तालुक्यातील एका गावाला संपूर्ण नोटीस आलेली आहे वक्फ बोर्डतर्फे, परंतु ती नोटीस का आली, कशी आली याचा विचार बारकाईने थोडासा आपण करू. आणि जर हैदराबाद गॅझेटनुसार जर सर्वांना मराठवाड्यामध्ये निजामुद्दीन कायदे कानून लावले तर आपली अवस्था काय होईल याचा विचार, संभ्रम, लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण चॅनलवाले करत आहेत, परंतु तसं काहीही नाही. व्यवस्थित आहे का? ज्या गावाला त्या वक्फ बोर्डाने नोटीस दिल्यात त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सरळ व्यवहार आपल्या जीवनातील, एखाद्याला जमीन विकायची असेल तर त्याच्या चतुर्सीमा चारीही बाजूनी कोणाची जमीन आहे त्या धुऱ्यापासून बाजूची चारही कोपरे त्यांची नावे आपल्या नोटरीवर बैनाम्यावर येत असतात आणि सर्वांना तेथे जामीन म्हणा, साक्षीदार म्हणा, त्यांची नावे घेतली जातात, सिग्नेचर घेतली जाते. अगदी तसंच त्या गावामध्ये झालेलं आहे. ज्यांनी ज्या मुस्लिमांकडून जमिनी विकत घेतल्या, नावानं करून घेतल्या, परंतु काही त्रुटी राहिल्या असतील, आपल्याला माहिती आहे आपण बैनामा कोणाला जर दिला तर ते नाव उडवण्यासाठी सुद्धा कायदा आहे, नोटरी करावं लागते, त्याचं नाव उडवण्यासाठी वकील लावून सह्या घेऊन सर्व काही ते फॉर्मॅलिटी करावं लागते, नाहीतर ते नाव जशास तसं त्यावरती नोटरीवरती राहतं. हे आपल्या सर्वांना माहिती आहे. अगदी तसंच झालं आहे. तुरळक लोकांच्या जमीन नावे करण्यामध्ये थोडाफार जो फॉल्ट झाला त्यामुळे त्यांच्या आसपास म्हणजे एकाचा प्रॉब्लेम असेल तर दुसरे चार म्हणजे 5 झाले आणि असे 10-5 असतील तर 50-60 झाले, म्हणजे गाव आलंच. असं आहे. सर्वांना नोटीस आली म्हणजे सर्वांच्याच जमिनी आता वक्फ बोर्ड वापस घेणार, त्यांना बेघर करणार अशातला भाग नाही. आणि ज्यांना नोटीस आल्यात त्यांच्या ताब्यात जमिनीत, त्यांच्या नावानं जमिनीत ते वहीत करून खातायत. कोर्टामध्ये त्यांनी जर व्यवस्थित त्यांचा वकील लावून व्यवस्थित मांडणी केली तर नक्की ते सुरक्षित बाहेर निघणारच आहेत. लातूर जिल्ह्यातील आमदार, खासदार सर्व काही त्या बाजूने राहतील. हिंदू राष्ट्र आहे आपलं, आपल्या धर्माच्या बाजूने उभे राहणारच आहेत. नक्की त्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्या पाठीमागे सपोर्ट नोंदवला जातो आहे. योग्य ती व्यवस्थित परीक्षण होईल. परंतु जी अफवा पसरवली जाते की मराठवाड्यामध्ये निजामुद्दीन कायदा कानून लागू होणार, तर तसं काही नाही. हैदराबाद गॅजेट हे कधी आलं? ज्या वेळेला मराठा आरक्षणाचा मुद्दा वर आला त्यावेळेला मनोजदादा जरांगे पाटील यांनी हैदराबाद गॅजेटमधून आम्हाला कुणबी नोंदी शोधा आणि आम्हाला कुणबी नोंदी सर्टिफिकेट, कुणबी सर्टिफिकेट देऊन आम्हाला OBCमधून आरक्षण द्या, असं मनोजदादा जरांगे पाटील यांनी सरकारकडे मागणी केली आणि वेठीस धरलं, उपोषण खंबीरपणे केलं. मराठा समाजाने एकजुटीने त्यांना सपोर्ट केला आणि सरकारने हतबल होऊन कुणबी नोंदी शोधायला सुरुवात केली, कमिटी बसवली आणि त्यामध्ये कुणबी नोंदी सापडायला सुरुवात झाली लाखोनिशी आणि त्यांना आरक्षण OBCतून मिळालंसुद्धा. परंतु यामध्ये चर्चा अशी पसरली जाते की कुणबी नोंदी सापडण्याच्या चक्करमध्ये सर्व काही हैदराबाद गॅजेट म्हणजे निजामुद्दीन कायदे कानून मराठवाड्याला लागणार, तर हे साफ चुकीचं आहे. जे स्वतःला पदव्या डिग्र्या लावून घेतात, जे तत्त्वज्ञान सांगतात, त्यांनी सामान्य जनतेला भ्रमित करू नका, चर्चा संशय पसरू नका, भीतीचं वातावरण निर्माण करू नका. कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा हा फक्त कुणबी नोंदीपुरता आहे, बाकीचं काहीही नाही. कुणबी नोंदी सापडल्या, काम झालं. ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना OBCतून आरक्षण दिलं जाईल, हे सरळ सरळ मार्ग झाला. कुणबी नोंदीसाठी हैदराबाद गॅजेट काढलं याचा अर्थ तुमचे सगळे कायदे कानून लावून घ्यायचे नाहीत. आणि जर लावून घेतलेच, त्यांनी लावले तर कोणाच्या ताब्यात जाणार? निजामुद्दीनच्या. मग सरकार कोणाचं आहे आता? निजाम, हैदराबाद.
हिंदूचं सरकार. तो काळ संपला, इतिहास मुळीच गेला. भल्या भल्या दिग्गजांनी, राजा महाराजांनी सर्व काही आपल्याला स्वातंत्र्य दिलं, लोकशाही दिली, संविधान दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. 26 नोव्हेंबर 1949ला <clears throat> 2 वर्षे 11 महिने 11 दिवसांनी संविधान तयार केलं, जे की आपण 26 नोव्हेंबरला संविधान दिन साजरा करतो. तर हे साफ चुकीचं आहे. हैदराबाद गॅझेट सर्व काही लागू केल्यानंतर निजामाच्या स्वाधीन जाईल. निजाम काळ आहे का आता? नाही. सरकार हिंदूचं आपलं, कोणाच्या स्वाधीन जाणार? वक्फ बोर्ड हे सरकारचंच एक शासन आहे, संस्था आहे, म्हणजे केंद्रच आहे. ते काय प्रायव्हेट कोणाचं मालकी हक्काचं नाही. त्यामुळे भीतीचं वातावरण पसरू नका. हा मुद्दा आहे फक्त मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षण मिळणं फक्त कुणबी नोंदी आम्हाला त्या हैदराबाद गॅझेटमधून पाहिजेत, हा मुद्दा आहे. कुणबी नोंदी सापडल्या, गॅझेटचं काम झालं. बाकीचे कायदे कानून मोकळा पसारा पसरून चर्चा करून समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करू नका. आणि जनसामान्यांना आता व्हिडिओ पाहणाऱ्या मंडळींना विनंती, तुम्हीसुद्धा मनामध्ये भ्रम संभ्रम निर्माण ठेवू नका. तसं काहीही नाही. TRP वाढवण्यासाठी, 4-2 रुपये मिळवण्यासाठी काहीही बातम्या देणाऱ्या लोकांना महत्त्व देऊ नका. जे सत्य ते पाहत चला. आणि त्या गावामध्ये जे आता प्रॉब्लेम आहे, हैदराबाद गॅझेटनुसार वक्फ बोर्डाने आम्हाला नोटीस दिली अशी चर्चा आहे, त्यांना योग्य ते नाही मिळणार, कारण त्यांच्या पिढ्यानपिढ्या ती जमीन करून खात आहेत. त्यांचे वडिलोपार्जित आजोबा पंजोबापासून जमीन त्यांच्या स्वाधीन आहे, त्यांच्या ताब्यात आहे, करून खात आहेत, त्यांच्या नावानं आहे. पण काही किरकोळ कारणास्तव नोटीस आलेल्या असतात, त्याची पाठपुरावे करून वकील लावून व्यवस्थित होऊ शकतं, निकाल त्यांच्या बाजूनेच लागणार आहे, हे सर्वांनाही माहिती आहे. परंतु हैदराबाद गॅझेट, हैदराबाद गॅझेट, निजामुद्दीन कायदे हे असं चर्चा पसरू नका, तसं काही होणार नाही. त्यामुळे निवांत राहा, चिंता संशय मनामध्ये आणू नका, सुरक्षित राहा. मराठा आरक्षणाला बदनाम करण्याचं षडयंत्र हे रचलं जात आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण वेठीस धरला आणि कोणाच्या तरी पोटात दुखायला सुरुवात झाली म्हणून हे असे ओकंडे उकरायला सुरुवात केली. फक्त आणि फक्त मराठा आरक्षण देऊ नये, ते आता जिथं आहे तिथं स्टॉप व्हावं म्हणून हे षडयंत्र रचले जात आहेत. आता यामागे कोण आहे, का आणि कशामुळं हे ध्येय अजून स्पष्ट समोर आलेलं नाही. एक ना एक दिवस ते उघड होणार आहे, ते आपल्या चॅनलवर सांगण्यात येईल. त्यामुळे मनात संभ्रम ठेवू नका आणि जास्त विचारात पडू नका. मनोजदादा जरांगे पाटील हे आरक्षणासाठी आता लाखोनिशी आमरण उपोषण करणार आम्ही आंतरवाली सराटी सत्ता स्थापन खाते वाटप झाल्यानंतर असं त्यांनी सांगितलं आणि हे प्रकरण उघडकीस आलं. त्यामुळे ही राजकीय खेळी, मराठा आरक्षण मुद्दा हा साधा नाही. साधा जर असता तर इतके दिवस लागलं नसतं. ही साधी गोष्ट लक्षात घ्या. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. मी बोललेलं पटलं असेल तर आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.